नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता तर मित्रांनो बाजार समिती जुन्नर नारेगाव या ठिकाणी अवक बावन्न क्विंटल कमीत कमी तीनशे सरसंत्राय नऊशे जास्तीत ज्यादा पंधराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे पिंपरी अवक अकरा क्विंटल कमीत कमी एक हजार सरसंद्राय बाराशे जास्तीत ज्यादा जाद चौदाशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक पंच्याहत्तर क्विंटल कमीत कमी सहाशे सरसंद्राय नऊशे जास्तीत ज्यादा बाराशे रुपये क्विंटल पुणे जादा मोशी अवक पाचशे चार क्विंटल कमीत कमी पाचशे सर चंद्रा एक हजार जास्तीत ज्या पंधराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे या ठिकाणी अवघ चौदा हजार आठशे साठ क्विंटल कमीत कमी तीनशे सर चंद्र आठशे पन्नास जास्ती ज्या दर चौदाशे रुपये क्विंटल नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील